नमस्कार. चंदनगाभा या यूट्यूब चॅनलवरच्या gitasugitakartavya या मालिकेच्या या महिन्याच्या भागामध्ये आपण जाणून घेतो आहोत रजोगुणाविषयी. कालच्या भागात आपण रजोगुणी कर्त्याचे तीन गुण म्हणजे तीन लक्षणं पाहिली, रागी, कर्मफलप्रेप्सू आणि लुब्ध. रजोगुण प्रधान कर्ता कसा असतो हे सांगताना Bhagvadgita च्या 18व्या अध्यायाच्या 27व्या श्लोकामध्ये एकूण 6 लक्षणं सांगितली आहेत. रागी कर्मफल प्रेप्सुर लुब्धो हिंसात्मको शुचिः हर्ष शोकान्वितः कर्ता राजसः परिकीर्तितः. आजच्या भागात आपण पुढच्या 3 लक्षणांविषयी जाणून घेऊयात. हिंसात्मक. रजोगुण प्रधान व्यक्ती हिंसक असते असं तिचं लक्षण सांगितलं. आपल्या स्वार्थासाठी ती दुसऱ्याचं नुकसान, दुसऱ्याला होणारं दुःख याची पर्वा करत नाही. हिंसात्मक या कल्पनेचा एक निराळा आयाम वाचनात आला. सामान्यपणे जो प्रत्यक्ष स्वतः हिंसक कृत्य करतो त्याला आपण हिंसात्मक म्हणतो, पण इथे हिंसा ही 3 स्तरांवर विचारात घेतली आहे. स्वार्थासाठी आपल्या बलवान असण्याचा फायदा घेऊन केलेली कायिक हिंसा, अपशब्दांचा वापर करून केलेली वाचिक हिंसा आणि एखाद्याचं मन दुखवून केलेली मानसिक हिंसा. यातही एक वेगळा आयाम वाचनात आला. सामान्यपणे एखाद्याचं मन दुखावणं याला आपण मानस हिंसा म्हणू, पण एखाद्या व्यक्तीकडे पाहून जर अनेकांच्या मनात असूया निर्माण होत असेल तर त्याच्याकडे आणि त्याच्या नशिबाने मिळालेल्या उपलब्धीकडे पाहून लोकांची जळजळ होत असेल तर तो नशिबाने लाभलेले भोग, चांगल्या अर्थाने भोग भोगतोय, त्याला त्याचा दोष लागतो. हा विचार स्वामी रामसुखदास यांच्या साधक संजीवनी या गीतेवरच्या टीकेमधल्या स्पष्टीकरणामध्ये वाचनात आला. म्हणजे एखाद्याचं सुख ऐश्वर बघून लोकांना त्याचा त्रास झाला, लोकांना जळजळ झाली, तर जे कोणी ते समृद्धी, ऐश्वर, संपन्नता मिरवतो त्याला त्या त्रासाचं फळ मिळतं. अशा अर्थाने तो हिंसात्मक असतो. या संदर्भात तर असं सुद्धा म्हटलंय की तामसी माणूस एक वेळ परवडला कारण त्याच्याकडून एक वेळ कमी हिंसा होते, पण राजस गुणाचं प्राबल्य असणारा माणूस हा जास्त हिंसक असतो. पाचवा गुण आहे अशुची.
या ठिकाणी शुचिता, शुद्धता आणि पावित्र्य फक्त शरीर, मन, बुद्धीच्या पातळीवर गृहीत धरलेलं नाहीये, तर त्याहून पुढचा विचार, पुढची अशुचिता इथे लक्षात घेतली आहे. भोगवासनेनं तामसी मनुष्य ज्या ज्या वस्तूंचा संग्रह करतो त्या सर्व वस्तूंवर त्याच्या लोभीपणाचा, हौरटपणाचा संस्कार होत असतो. या अपवित्र संस्कारामुळे त्या लोभी संग्रही माणसाच्या हयातीत त्यांनी जमवलेल्या अनेक गोष्टींचा उपभोग तो स्वतः तर घेतच नाही, पण त्या आसक्तीच्या अशुचितेमुळे त्या वस्तूंवर असा काही प्रभाव पडतो की त्या राजसगुण प्राबल्याच्या माणसाच्या मृत्यूनंतर सुद्धा त्या वस्तू कुणी वापरू शकत नाही. अशा व्यक्तीच्या भोवती नकारात्मक ऊर्जेचं क्षेत्र निर्माण होतं आणि त्यामुळे त्या व्यक्तीच्या नेहमी बसायच्या, झोपायच्या जागी झोपणाऱ्या व्यक्तीला सुद्धा वाईट स्वप्न पडतात, त्याला स्वस्थ झोप लागत नाही. सहावा गुण आहे हर्ष शोकान्वित. व्यवहारात अनेकदा जेव्हा राजस गुण प्रधान कर्त्यापुढे यश, अपयश, अनुकूल, प्रतिकूल परिस्थिती येते, काही प्रिय तर काही अप्रिय घटना घडतात, तेव्हा त्या त्या प्रसंगानुसार मनात निर्माण होणाऱ्या राग, लोभ, प्रेम या भावनांमध्येच राजस गुण प्रधान करता पूर्णपणे गुंतून राहतो. या सहा गुणांनी युक्त असा राजस करता त्याग करतो, पण त्या त्यागाचं त्याला फळ मिळत नाही. कारण 18व्या अध्यायाच्या 8व्या श्लोकात असं म्हटलंय, दुःख मित्येव यत्कर्म कायक्लेश भयात्यजेत सकृत्वा राजसम त्यागम नैवम त्यागफलम लभेत. शारीरिक कष्टाच्या भीतीनं सुखासीन असा राजस करता कर्माचाच त्याग करतो. हा असा त्याग राजस मनुष्यच करू शकतो आणि कर्माचाच त्याग केल्यानं त्याला कधीच त्या त्यागाचं फळ मिळत नाही. रजोगुणाची वृद्धी झाल्यावर जर एखादी व्यक्ती मरण पावली तर कर्मासक्त लोकांच्या गराड्यात ते जन्माला येतात. रजसी प्रलयंगत्वा कर्मसंगीषु जायते, 14व्या अध्यायाचा 15वा श्लोक. रजोगुणाचं प्राबल्य असल्यानं व्यक्तीची बुद्धी कशी असते तर स्वार्थ, पक्षपात, विषमता हे दोष असणारी बुद्धी राजसी असते. या दोषांमुळे काय होतं तर अधर्म आणि धर्म, कार्य आणि अकार्य, भय आणि अभय, बंध आणि मोक्ष यामधला फरक अशा रजोगुणी बुद्धीला ठरवून निर्णयच घेता येत नाही. राजसी प्रवृत्तीच्या माणसाला जर मान सन्मानादी फळ मिळालं तर कर्म करताना परिश्रम जाणवत नाहीत, पण एकटं असताना मात्र शरीराला कष्ट न घेणं, आराम करणं अशीच त्याची प्रवृत्ती असते.
राजसी कर्त्याचे काही गुण, काही लक्षणं आपण पाहिली आणि राजसी कर्त्याची काही वैशिष्ट्यही जाणून घेतले. आजचा भाग इथे थांबूया. लवकरच भेटू उद्याच्या आणि अखेरच्या भागामध्ये रजोगुणाविषयी आणखीन काही जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत श्री कृष्णार्पणमस्तू.